हॅलो फ्रेंड्स, आपल्याला पोटावरची चरबी कमी करायची आहे, वजन कमी करायचं आहे, परंतु ऋतू बदलला की त्यानुसार निर्णय व्याधी देखील आपल्याला होत असतात. जसं की आता पावसाळा ऋतू सुरू झालेला आहे आणि या ऋतूमध्ये विशेष करून वाताचे विकार बळावतात, जसे की संधिवात, आमवात, त्याचबरोबर अपचनासारखे विकार, पोटात गॅसेस होणे, मलावष्टंभ असे अनेक विकार होत असतात. त्यामुळे माझा प्रयत्न हा असतो की ऋतूनुसार तुम्हाला असं डिटॉक्स ड्रिंक सांगावं की जेणेकरून वजन तर कमी होईल, त्याचबरोबर इतर व्याधी देखील तुम्हाला होणार नाहीत. तर असंच एक पावसात घेण्यासाठी खास असं डिटॉक्स ड्रिंक म्हणजे मेथीच्या दाण्याचं पाणी. मेथीचे दाणे आपल्या शरीरासाठी खूप जास्त उपयोगी आहे. त्यामध्ये लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात असतं ते फायबर्स, ज्यामुळे तुमचं चयापचय क्रिया सुधारते, पोट साफ होण्यास मदत होते, अपचन तुम्हाला धर्मांमुळे ते मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतं, आपली भूक मंदावतं आणि आपल्याला जे फॅट हंगर असतं म्हणजे निनाय चमचमीत पदार्थ खावेसे वाटत असतात, ते क्रेविंग्स देखील आपल्याला मेथीच्या दाण्यांमुळे होत नाही.
सर्व गुण होत नाही.
वात आणि कफदोष कमी करणारे आहे, परंतु पित्तदोष वाढवणारे आहे. त्यामुळे मेथीचं दाण्याचा समावेश आपल्या आहारात करताना जपूनच करावा लागतो. जसं की अर्धा एक चमचा न घेता रात्री झोपताना तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये साधारण दहा ते बाराच मेथीचे दाणे भिजत घालायचे. सकाळी उठल्यानंतर ते छान फुगतात आणि त्याची कडवटपणा देखील कमी होतो. तर असं पाणी तुम्ही गाळून घ्यायचं आणि ते प्यायचं, कोमट करेन किंवा तसंच पिऊ शकता आणि ते दाणे चावून चावून खायचे किंवा सलाडमध्ये किंवा भाज्यांमध्ये टाकून देखील त्याचा वापर करू शकता.